A B C. थांब, मी कोण आहे? आई आहे ना तुझी? Johnny Johnny yes papa. नाही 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 नाही. नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आता आपण व्हिडिओ करतोय का तर आम्ही असं रिकामी बसलो होतो आणि खूप पलटण जमा झालेली आहे घरात, तर तुम्हाला आता दिसेलच. आणि त्यात आमच्या दोन बारक्या ज्या आहेत, माऊ आणि आमची ताशू, इतके खोडकर आहे की सकाळपासून नको नको तेवढा वैताग देऊन ठेवलाय आणि आता परत येतात आहेत का तर त्यांना आता माझ्याकडून शिकायचंय. तर बोलता तर काही येत नाही त्यांना, अजिबात बोलता येत नाही, पण त्यांना शिकायची आणि खेळायची हौस किती आहे आता तेच तुम्ही बघा आणि ते दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतोय. तर चला तुम्हाला दाखवते की ते काय काय करतात आणि काय काय नाही. आता येतातच आहेत बघा 5च मिनिटात. <laughs>
ते मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे.
हा, मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे आणि तुम्हाला दिसेलच.
तो कुठे गेला?
बघा आर्यन आता हे दोघे येऊन बसले, आता यांची गंमत बघा.
आता तुम्ही फक्त यांची गंमत बघा दोघांची.
चला मांडी घाला पटकन. मांडी कशी घालायची? हा, व्हेरी गुड. आता आपण काय खेळूया? आपडी तपडी खेळायची? आपडी तपडी खेळायची? हा चला, कसं खेळायची? चला सुरुवात करा.
हाताची.
हाताची घडी घालायची. बरं, हाताची घडी घाला. Very good. आता आपडी तपडीसाठी हात पुढे घ्या. आपडी तपडी खेळायची ना आपल्याला? हा, कशी खेळायची? चला आपडी तपडी कशी खेळायची दाखव माऊ. आपडी तपडी, चला आपडी तपडी. हा चला आता करा. एकावर चला हात ठेव माऊ, पुढे ये, मांडी घाल माऊ. हा व्हेरी गुड. तशी पुढे ये, इकडे हात ठेव माझ्या हातावर हात. आपडी तपडी गुलाबाची तपडी, धम्मक लाडू तेल काढू, तेलंगीचा एकच कान, धर ग बेबी माझा कान. कान धर माझा, कान धरायचा ना. कान तू काल आपण कान धरला होता ना. हा कान धरा, कान धरा. चाव म्याव चाव म्याव.
पुढे पुढे.
हा, आता काय खेळायचं? आंबा फोडू का? हा चला या लवकर लवकर या. नीट बस. पहिले मांडी घाला, मांडी घाला, मागे सारखा मांडी घाला. हा गुड गुड. आता ठेवा माझ्या हातावर हात ठेवा, तू पण ठेव. आंबा फोडू का? आ, उठला. आता परत, आता परत. ताशी उठ उठ उठ. आता परत, आता परत. हा चला हात ठेवा, हात ठेवा. आंबा फोडू का? आ!
आता काल सारखा का? चला परत. आंबा फोडू का? ए फोडायचा आणि हात नाही काढायचा. चला लवकर बस. तशी तू झोपती कशाला? बस चला
तिला झोपी रोग झालाय.
झोपी.
चल चल बस लवकर. आता आंबा फोडला का अजून मी?
फोडू दे ना अजून.
मग फोडू तरी दे.
ती ओव्हर ऍक्टिंग करते जास्त.
आंबा फोडू का? आंबा फोडू का? फोडला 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 फोडला.
अरे पडू नका.
ती पण ही पण ही पण चालू झाली तिच्या याच्यामुळे हे पण झालं.
ए आता मांडी घाला पटकन पट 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 पट.
आता आता काय?
हा मांडी घाले.
आता ABCD बोलून दाखवा चला.
A B C D E F G H H I J K L L L L बोल.
असं जीभ आहे ना. L.
M N O O P Q R S T U V V W W W बोला पटकन, बोल लवकर. W X Y Z Z झाली. हा ए नीट बस ताशू, मांडी घाल. देव माऊ कशी घातली, मांडी घाल. आता काय करायचं? Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky. हा परत बोलू, परत बोलू. हा ताशू तू पण कर. हा चल. Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky. हा आता कुठला? Johnny Johnny yes papa. नाही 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 नाही, तिला नो पप्पा म्हणायचे पण ती म्हणते नाही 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 नाही.
ए नो पप्पा.
हा जॉनी जॉनी येस पप्पा. हा eating sugar no papa. Telling lies no papa. Open your mouth. हा हा हा.
ताशू तू बोल आता. Johnny Johnny yes papa. हा तुला का बघा तिला बोलायचंय, ती म्हणते मला, तिला नको म्हणते मला.
हा, इंटरेस्टिंग.
दोघी म्हणा, दोघी म्हणा.
दोघी पण म्हणा. ताशू नीट बस. ती बघ माऊ कशी बसली, बघ कशी बोलती. जॉनी जॉनी, ताशू नीट बस, नीट बस. तर ती काय बोलती बघ, नीट बस. हा जॉनी जॉनी, हा तुला. ती म्हणते फक्त मला.
ऐका ऐका.
हा मी कोण आहे?
ऐक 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 काय बोलते.
जोरात बोलायचं. थांब, मी कोण आहे? आई आहे ना तुझी, मग ऐकायचं. मी काय म्हणते, तिला पण बोलायला लावू आपण. हा नको, तूच बोलणार आहेस. तिला एकटीलाच बोलायचं, हिला नाही बोलायला लावायचं. काय जाऊ दे, बसू दे, आपण बोलू. बोल जॉनी जॉनी. हा ती पण बोलते ना. जॉनी जॉनी, काय तू नको बोलू, तू नको.
बोलती बोलती बोलती.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth. नाही, चुकलं, चुकलं की नाही आपलं? हा हा.
<laughs>
चला परत परत,
अरे अगं पडायचं नाही,
अच्छा
नीट नीट उठ,
पडायचं नाही ताशू, का
मम्मी,
पडायचं नाही.
पडती माऊ?
हा चला.
बस कर.
जॉनी, ए तू पण बोल. जॉनी जॉनी, ए मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
मांडी
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा.
तर हे असे आहेत सगळे दोन.
असे नमुने मस्त आहेत माझ्याकडे. एक तर माझी ही गोड पिली आहे, आमची गोड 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 माऊ आहे की आम्ही सतत आमच्याकडे सतत असते आणि मस्त असे तिला माझ्याबरोबर गप्पा मारायला, खेळायला खूप आवडतं.
हा,
आणि हा
चालले बघा, चालले बघा. एक निघाली, दुसरी
एक आहे.
यांचं असंच एक निघाले की दुसरी लगेच निघते.
पण चालली बघा. तेव्हा ती हाक मारती, तेव्हा
ताशू बोलव तिला, ताशूला बोलव,
हाक मारता तुला.
हाक मार.
जा घेऊन ये ताशूला, जा पळ.
<laughs> गेली.
गेली ती.
नुसतं खेळायचं असतं आणि दुसरं काही नाही. दिवसभर इकडेच असतात आणि त्यांच्याबरोबर आमचा हा पट्ट्या इकडे ये.
आले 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 आले.
हे आमचं मोठं बाळ आहे, हे आमचं मोठं बाळ आहे, खूप गोड बाळ आहे हे पण.
तिकडे जा.
आणि तू अति गोड बाळ तर बाळ माझं.
आणि मी काय सुंदर आहे का मी?
हा, आणि हे माझं पिल्लू है ना मो, तू माझं पिल्लू आहे ना, माझे हे पिल्लू आहे, गोड गोड पिल्लू आहे. नुसतं खेळायला पाहिजे, खायला पाहिजे है ना, खाऊ खाऊ खाऊ. ते दादाला बोलून दाखव, नो पप्पा बोलून दाखव त्याला. बोल जॉनी जॉनी बोल, बोल लवकर.
जॉनी जॉनी म्हण.
असे दोन आमचे गोडबाळ तुम्हाला दाखवायचे होते. हो थांब आता. नाचा नाचा नाचा.
ती नाचायला लागली. नाचा नाचा.
हा. असे आमचे दोन बाळ मस्त गोड आणि गोंडस, जे आमच्या आयुष्याचा भाग म्हटलं तरी चालेल, ते असतात आमच्याकडे असे दिवसभर खेळत, अशी छुम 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 वाजवत असतात. आणि खरंच त्यांच्यामुळे घर इतकं आनंदमय असतं ना, माझा दिवसही कुठे जातो कळत नाही. आणि असं संध्याकाळ झाली की त्यांचं काहीतरी वेगवेगळं असतं, करायचं असतं, काहीतरी आमचं वेगवेगळं खेळणं असतं आणि खूप छान वाटतात येतात तर. आणि हेच तुम्हाला आज मला दाखवायचं होतं. तर हा Vlog मी आता इथेच एंड करते, पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा की ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
तो तिकडे त्यांचं काय चाललंय, तो तो
काय चाललंय?
तो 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 दरवाजे त्या दिवशी बसून रांगोळी बघत होते माहिती का दोघं पण.
हा ना,
हा जाऊन दे, चला बाय बाय बाय.
बाय.